तुमचं पेन्शन थांबलं तर? हो, बरोबर ऐकताय तुम्ही. फक्त एका छोट्या गोष्टीकडे दुर्लक्ष केल्यामुळे तुमचं आणि अनेकांचं पेन्शन थांबणार आहे. ती गोष्ट माहितीये काय आहे? जीवन प्रमाणपत्र. होय, बरोबर ऐकलात. जीवन प्रमाणपत्र दोन हजार पंचवीस सादर करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे आणि वेळेत हे काम न केल्यास पेन्शन बंद होऊ शकते. मग नक्की हे प्रमाणपत्र म्हणजे काय, ते कोणाला सादर करायचं आणि घर बसल्या ते कसं देता येईल, हे सगळं आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. जीवन प्रमाणपत्र दोन हजार पंचवीस सादर करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. प्रत्येक पेन्शनधारकाला आपले पेन्शन नियमित सुरू ठेवण्यासाठी दरवर्षी एकदा जीवन प्रमाणपत्र देणं आवश्यक आहे. यावर्षी प्रमाणपत्र सादर करण्याची मुदत एक नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अशी निश्चित करण्यात आली आहे. ऐंशी वर्ष किंवा त्याहून अधिक वयाच्या पेन्शनधारकांसाठी ही प्रक्रिया एक ऑक्टोबर पासूनच सुरू करण्यात आली होती. पेन्शनधारक आपले प्रमाणपत्र तीन प्रकारे सादर करू शकतात. पहिला मार्ग, जवळच्या बँक शाखेत किंवा कॉमन सर्व्हिस सेंटर म्हणजे सी एस सी सेंटरला जाऊन ऑफलाईन सादर करणे. दुसरा मार्ग, जीवन प्रमाण डॉट गव्हर्नमेंट डॉट इन या अधिकृत वेबसाईटवरून ऑनलाईन प्रमाणपत्र तयार करणे. आणि तिसरा मार्ग, उमंग ॲपवरून घर बसल्या प्रमाणपत्र तयार करणे. वयोवृद्ध आणि आजारी पेन्शनधारकांसाठी इंडिया पोस्ट पेमेंट बँककडून डोअरस्टेप बँकिंग सेवा उपलब्ध आहे. या सेवेअंतर्गत पोस्ट बँकेचा प्रतिनिधी घरी येऊन बायोमेट्रिक पडताळणी करून प्रमाणपत्र तयार करतो. प्रमाणपत्र सादर करण्यापूर्वी पेन्शनधारकांनी खालील तपशील तयार ठेवावेत. आधार क्रमांक, मोबाईल नंबर, पी पी ओ क्रमांक आणि बँक खात्याचा तपशील. बायोमेट्रिक पडताळणी यशस्वी झाल्यानंतर डिजिटल लाईफ सर्टिफिकेट आपोआप तयार होतं आणि ते थेट पेन्शन विभागाला पाठवलं जातं. हे प्रमाणपत्र इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ॲक्ट अंतर्गत पूर्णपणे वैध आणि कायदेशीर मान्यता प्राप्त आहे. म्हणून लक्षात ठेवा, जीवन प्रमाणपत्र द्या, पेन्शन सुरू ठेवा आणि कोणताही त्रास टाळा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि MahaMoneySocial या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.